पांडुरंग कदम आज आपण आहोत कुंडी या ठिकाणी सकल मराठा समाज सेलू तालुका यांच्या वतीनं आंदोलन या ठिकाणी माफी मागतो की आमच्यामुळे या ठिकाणी तुम्हाला त्रास होतोय परंतु काय माहितीये का या सरकारला जर आमच्या मागण्यांची जाण नसेल आमचा भाऊ जर या ठिकाणी तिथं प्राणांची बाजी लावत असेल आणि तरी सुद्धा या सरकारला जर या ठिकाणी जाग जाग येत नसेल तर नाईलाज असतो आम्हाला रास्ता सारखे आंदोलन करावे लागत आहेत पुन्हा एकदा मी या तमाम जनतेची माफी मागतो शेतकऱ्यांची माफी मागतो की भावांनो आमच्यामुळे या ठिकाणी तुम्हाला त्रास होत आहे तुम्हाला त्रास देण्याचा आमचा बिलकुल हेतू नाही परंतु या सरकारला जा आणण्यासाठी या सरकारला जाणीव करून देण्यासाठी आम्हाला नाईलाज असतो या प्रकारची या ठिकाणी आंदोलन करावी लागत आहेत त्यामुळं सरकारला विनंती आहे आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आपण लवकरात लवकर या ठिकाणी पूर्ण कराव्यात नाहीतर आम्हाला हा आरक्षणाचा पेटलेला वणवा या ठिकाणी अशाच पद्धतीने या ठिकाणी कायम ठेवावा लागेल आमचा हा नाईलाज आहे आम्हाला आम्हाला काही आनंदाने कराव्या वाटत नाही आमचा नाईलाज आहे आमच्या गोरगरीब गरजवंत मराठ्यांचं हे दुःख आहे तुम्ही जे कमिंटमेंट दिले जे शब्द आम्हाला दिलेले आहेत ते शब्द पाहण्याचं काम ॲटलिस्ट या ठिकाणी आपण करावं या राज्याचे मुख्यमंत्री साहेब फडणवीस या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत एकनाथ संभाजी शिंदे साहेब तुमच्यावरती आम्हाला या ठिकाणी विश्वास होता परंतु आपण जी काल जी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती पत्रकार परिषद घेतली होती त्या पत्रकार परिषदेमधून या ठिकाणी थोडंसं तुम्ही आम्हाला नाराज केलंय आमची जी मूळ मागणी होय मूळ मागणीपासून डायवर्ट होण्याचा त्याच्यापासून वेगळं होण्याचा या ठिकाणी प्रयत्न तुमच्याकडून कुठेतरी दिसतोय आणखीन सुद्धा तुमच्यावरती शिंदे साहेब आमचा ठाम विश्वास आहे कृपया कोणाच्या तरी नादी लागून कोणाला कोणाचा तरी विचार करण्यासाठी तुम्ही मराठा बांधवांची या ठिकाणी पंगा घेऊ नका त्यांच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न करू नका त्यांची जी मूळ मागणी आहे आमच्या धरंगे पाटलांनी आपल्यासोबत मांडलेली मागणी तुम्हाला स्पष्टपणे माहिती आहे आणि त्याच मागणीवरती या ठिकाणी आम्ही ठाम आहोत आणि त्याच मागणीतून या ठिकाणी आम्ही आरक्षण घेणार आहोत त्यामुळं कृपया आमच्या गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या भावना या ठिकाणी आपण समजून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करावा कारण की हे सगळेजण आहेत त्यांना काम आहेत सगळ्या जणांना या ठिकाणी प्रत्येकाला वया काही ना काहीतरी काम आहे सगळेजण कामाचे आहेत की तोंड कामाचं कोणीच नाहीये आमचा संसार सोडून आम्हाला या ठिकाणी रस्त्यावरती उतरावं लागतंय या ठिकाणी हा आमचा नाईलाज आहे त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला विनंती आहे लवकरात लवकर काहीतरी सकारात्मक विचार करावा अधिवेशन घेऊन अधिवेशनावरती आमची जी मागणी आहे त्याच मागणीवरती या ठिकाणी आपण विचार करावा त्याच मागणीवरती या ठिकाणी चर्चा झाली पाहिजे आम्ही पाहून घेऊ ना कोणता आमदार कोणता आमदार आमच्या बाजूने बोलत नाही ते आम्ही बघून घेऊ ना आणि त्यानंतर त्या आमदाराचं काय करायचं हे आमचा सकल मराठा समजा सत्तावीस तारखेला त्या अधिसूचनेवरती चर्चा झाली पाहिजे आणि त्या अधिसूचनेच कायद्यामध्ये या ठिकाणी रुपांतरण झालं पाहिजे मग कोणता आमदार या ठिकाणी त्या ठिकाणी सहकार्य करत नाहीत त्याबद्दल विचार करण्याचं काम आमचं आहे परंतु तुम्हाला विनंती आहे आणखीनही वेळ गेलेली नाहीये येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपण अधिसूचनेवरतीच या ठिकाणी चर्चा करून त्या अधिसूचनेचं रुपांतरण कायद्यामध्ये या ठिकाणी प्रयत्न करा प्रयत्न करावा ही विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतो दुसरी महत्वाची गोष्ट तुम्हाला काय वाटलं मराठे मुंबईवरून शांतपणे आले म्हणजे काय मराठ्यांना काय तुम्ही काय म्हणजे नादान थोडं समजलंय आम्ही काही इतके ढिले नाहीयेत आम्ही आमच्या भूमिकेवर थांबेत आम्ही जसं मुंबईला या अगोदर आलो होतो पुन्हा यायला आम्हाला मुंबईला वेळ लागणार नाही पूर्ण ताकदीने या ठिकाणी आम्ही मुंबईला येऊ शकतो आता जेवढे आले होते का त्याच्या पाचपट मराठी या ठिकाणी पूर्ण ताकती नाही कृपया ती वेळ सरकारने येऊ देऊ नये आणि आमच्या पोलीस बांधवांचं सुद्धा या ठिकाणी मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद ठिकाणी त्रास होत त्यांना सुद्धा या ठिकाणी लेकर पाळ आहेत आम्ही पाहिलं रात्री आमचे एक बांधव जे आपल्या परभणीला राहत आहेत त्यांना अकरा वाजता या ठिकाणी ट्रेनला जाऊन परत सकाळी सहा सात वाजता या ठिकाणी इथं हजर राहावं लागते त्यांनाही त्रास होतोय माझ्या शेतकरी भावांनाही त्रास होतोय आणि इतर भावांना सुद्धा या ठिकाणी त्रास होतोय पण भावांना समजून घ्या आम्हाला काही हाऊस नाही तुम्हाला त्रास देण्याचा आमचा बिलकुल इच्छा नाहीये परंतु या सरकारला जाग येत नाही म्हणून आम्हाला या प्रकारची आंदोलन करावी लागत तर कृपया आपल्या सर्वांचं सहकार्य आपल्या सर्वजण आम्हाला सहकार्य करत आहात त्याबद्दल या ठिकाणी मनापासून मी आपल्या सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतो एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जय जिजाऊ जय शिवराय नो आगे बडो हम तुम्हारे साथ है। आगे बडो